दुपारचा स्वयंपाक झाला की रोज रात्री काय करायचं जेवणामध्ये हा नेहमीचा आपला प्रश्न. तर याच प्रश्नाच्या उत्तरासाठी मी घेऊन आलेले हे छोट्या कांद्यांची भाजी. ही भाजी खूप छान चविष्ट आणि चमचमीत अशी बनते, अजिबात त्रास वगैरे सुद्धा होत नाही, कमी साहित्यामध्ये बनते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. आणि त्याबरोबर आपण करणार आहोत पापडाचा कुस्करा. मस्तपैकी उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, उडदाचे papad घरोघरी बनत आहेत, तर त्याच उडदाच्या पापडांचा मी छानपैकी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर या ठिकाणी मी 4 लोकांसाठी भाजी करत आहे. तुमच्याकडे जर मेंबर जास्त असेल तुम्ही कांदे 10 ते 12 किंवा 20-25 देखील घेऊ शकता. येथे मी 10 ते 12 कांदे घेतलेले आहेत. हे कांदे बाजारामध्ये सहज मिळून जातात. अगदी छोटेसे कांदे असतात, त्याला बाळ कांदेसुद्धा म्हणू शकतो किंवा याला बेबी ऑनियनसुद्धा म्हणतात. तर हे कांदे आपण आता इथे घेतलेले आहेत, ते साल काढून घेतलेले आहेत. आता आपण या कांद्याला पुढच्या बाजूने सुरीने प्लसच्या आकारामध्ये चिरून घ्यायचं आहे, पण पूर्ण नाही चिरायचं, अर्धवट चिरायचं आहे, म्हणजे आतपर्यंत मसाला चांगला भरला जाईल. आता इथे आपण 2 चमचे इथं धणे घेतलेले आहे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. आता आपण एका बाजूला कढई तापायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण हा मसाला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच मसाल्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत आणि एक पळीभर तेल देखील टाकणार आहोत. त्यामुळे काय होईल की मसाला चांगला भाजला जाईल आणि मिक्सरला चांगला वाटला पण जाईल. इथे आपण एक पळीभर तेल घातलेलं, अगदी छोटीशी पळीभर घातलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की कढीपत्ता, धणे, जिरे खूप छान खमंग असे भाजले गेलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला वाटून घेऊया. येथे आपण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण वाटीमध्ये कुटून घेतलेल्या आहेत. तुम्ही नाही कुटलं तरी चालेल, डायरेक्ट मिक्सरला घातला तरी पण त्या बारीक छान होतात, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट मिक्सरलाच घाला. आता बघा हे वाटण खूप छान वाटलं गेलेलं आहे. आपल्याला ह्याच प्रकारे हे वाटण पाहिजे आहे, अगदी जाड पण नाही, अगदी बारीक पण नाही. आता आपण ही भाजी कुकरमध्ये करणार आहोत. अगदी झटपट अशी बनून जाते, वेळ पण जास्त लागत नाही, म्हणून मी इथे कुकर वापरलेला आहे. कुकरमध्ये आपण एक मोठी पळीभर तेल घातलेलं आहे. तर आता फ्रेंड्स तेल गरम होईसर आपण दुसरा मसाला बघूया. तर आपण एका प्लेटमध्ये घेतला आहे दाण्याचा कूट. दाण्याचा कूट हा 4 ते 5 चमचे घेतला आहे. हळद घेतली आहे 1 चमचाभर, तिखट घेतला आहे 1.5 चमचाभर आणि अगदी अर्धा चमचाभर आपण गरम मसाला इथे वापरलेला आहे. आणि त्यामध्ये आपण घातले आहे धणे जिऱ्याची पूड जी आपण मिक्सरला वाटली होती ती. आता हे सर्व जिन्नस आपण फ्राय करणार आहोत. त्याआधी आपण तेलामध्ये जिरं मोहरी घालून घेतलेली आहे, ती छानपैकी तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये हा मसाला घालणार आहोत. त्याआधी आपण ह्यामध्ये घातला आहे हिंग, एक चिमूटभर आपण इथे हिंग घातलेला आहे, तो सुद्धा छान तेलामध्ये गरम झाला की त्यानंतर आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालणार आहोत. आता इथे आपण 4 ते 5 पाकळ्या कढीपत्त्याच्या टाकलेल्या आहेत. मला कढीपत्ता खूप आवडतो, त्याचा वास खूप छान येतो म्हणून. आता आपण कढीपत्तासुद्धा छान तडतडलेला आहे. आता आपण हे काही प्लेटमध्ये साहित्य काढलेलं होतं, मसाला काढला होता, तो आपण तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे.
आता हा मसाला तेलावरती मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत कांदे. हे कांदे मसाल्यावर 2 ते 3 मिनिटं चांगले परतवून घ्यायचे आहे, तेव्हाच ते खूप छान सॉफ्ट होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर या मसाल्यावरच हे कांदे परतवून घ्यायचे आहेत बघा. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या ठिकाणी मी अगदी 1 कपभर पाणी घातलेलं आहे, कारण की भाजी आपण कुकरला शिजवत असल्यामुळे पाण्याचं प्रमाण खूप कमी ठेवायचं आहे, कारण कुकरला भाजी ही पटकन शिजते, त्यामुळे पाणी हे खूप बेतानेच घालायचं आहे. आता अर्धा कप पाणी मी अजून इथे वाढवून घेतलेलं आहे, कारण की थोडीशी रसाळी भाजी मला बनवायची आहे म्हणून अर्धा कप इथे पाणी वाढवलेलं आहे. असे एकूण 1.5 कप पाणी मी यात टाकलेलं आहे. आता याला आपण झाकण लावणार आहोत. याला एकदा पुन्हा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला छान मिक्स होऊन जाईल आणि त्यानंतर आपण झाकण लावणार आहोत. कुकरला आपण झाकण लावून घेतलेलं आहे आणि मोठ्या गॅसवर 2 शिट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये हे कांदे खूप छान शिजून जातात, खूप जास्त मऊ होऊ द्यायचे नाहीत, नाहीतर खाताना ते गिळगिळीत लागतात. अशी मस्त भन्नाट अशी भाजी आपली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अख्ख्या कांद्यांची भाजी तुम्हाला आवडली की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता ही भाजी आपण भाकरीसोबत खाऊ शकतो, मग ती भाकरी ज्वारीची असो, बाजरीची असो की तांदळाची असो किंवा पोळीसोबत देखील ही भाजी खूप भन्नाट लागते, चविष्ट लागते, यात काही शंकाच नाही. तर फ्रेंड्स, आपण बघत आहोत तोंडी लावण्यासाठी पापडाचा कुस्करा. उडदाच्या पापडांचा कुस्करा खूप भन्नाट लागतो, चविष्ट लागतो. ही पारंपरिक रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. पोळ्या किंवा भाकरी झाल्यानंतर त्या तव्यावरच आपण हे papad भाजून घेतलेले आहेत. तव्यावर भाजलेला papad खूप छान लागतो, गॅसवर भाजण्यापेक्षा तव्यावरच भाजून घ्यायचा. 10 ते 12 papad मी इथे भाजून घेतलेले आहे. एका भांड्यामध्ये आपण हाताने कुस्करा करायचा या पापडांचा. अगदी सोपी ट्रिक आहे. जर हाताने जमत नसेल तर पावभाजीच्या यंत्राने देखील आपण हे करू शकतो. पावभाजीचं जे यंत्र असतं, लाकडाचं असतं किंवा स्टीलचं देखील असतं बघा, त्याने देखील आपण हे papad दाबून याचा छानपैकी बारीक कुस्करा होऊन जातो. आता इथे आपण बारीक चिरलेले कांदे इथे घेतलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, तिखट टाकूया चवीनुसार. आता इथे आपण चाट मसाला देखील घातलेला आहे. चाट मसाल्यामुळे खूप छान चव लागते. इथे आपण घातले आहे ब्लॅक सॉल्ट म्हणजे काळा मीठ घातलेलं आहे. आता इथे आपण अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता इथे आपण छोटीशी पळीभर तेल घातलेलं आहे बघा. आता हे सर्व साहित्य मस्तपैकी मिक्स करायचं आहे आणि इथे तयार झाला आहे आपला तोंडी लावण्याचा पदार्थ पापडाचा कुस्करा. तर रेसिपी तुमच्याकडे सुद्धा बनते का? जर बनत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, रात्रीच्या जेवणाची तुमची सोय तर झालेलीच आहे बघा. नक्कीच रेसिपी तुम्ही रात्री जेवणामध्ये ट्राय करा. कांद्याची भाजी आणि पापडाचा कुस्करा कसा वाटला? आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.